हे दृश्य आहे यवतमाळ शहरातील हनुमान आखाड्याच्या समोरचं भाग. इथे अनेक दिवसापासून कचरा साचलेला आहे. नगर परिषदचे डम्पिंग ग्राउंडचे चित्र इथं दिसत आहे. पण आता परिस्थिती अधिक गंभीर झालेली आहे. कचरा उचलण्याऐवजी त्यात आग लावली जात आहे. फक्त कचरा कमी व्हावा म्हणून हा प्रकार म्हणजे केवळ निष्काळजीपणा नाही, तर शहरातील अनेक जनतेची आरोग्याशी खेळण्याचा थेट आरोप आहे. याच भागात गौमाता फिरत असते. कधी त्या कचऱ्यातून उतरलेल्या अन्नपदार्थ खातात आणि त्या परिसराचा हा दृश्य आहे. नगर परिषदकडून कोणत्याच प्रकारची स्वच्छता होत नसल्यामुळे शहरामध्ये मार्केट लाईनमधील लोक सतत इथे कचरा कुंडा पूर्ण साचून ठेवलेला आहे. लोक इथं जाळून राहिले. हे नगर परिषदचे लक्ष काही फक्त पैसे कमवण्याच्या भानगडीमध्ये आहे. ही आपली गौमाता तिथं हे अग्नीच्या बाजूला ते प्लास्टिकचे पुडके वगैरे सर्व खाऊन राहिलेली आहे. नगर परिषदला आताही मी आवर्जून म्हणतो की कृपया करून नगर परिषद ह्या अशा बिकट परिस्थितीकडे लक्ष द्या आणि यवतमाळ शहराला ह्या घनकचऱ्याच्या हे जे पूर्ण शहरामध्ये पसरलेलं आहे त्याच्यातून वाचवा.